इथं तर रस्ता सुस्थितीमध्ये दिसत आहे.
हा, पुढं घेऊन ना.
आता हे किती दिवस झाले हे करून?
नवरात्रामध्ये.
नवरात्रात केला का? त्याच्यापूर्वी कशी परिस्थिती होती?
चांगला गेलो वर्षी केले खडी करून इथं.
त्याच्या अगोदर कशी परिस्थिती होती?
चांगलीच होती. हे राजकारण चालू आहे.
चांगली. म्हणजे काय राजकारण चालू आहे?
रस्ता पळवायचं.
म्हणजे जिथं गरज नाही तिथं रस्त्यावर निधी टाकला असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा हो.
आणि जिथं खरी गरज आहे तिथं तुम्ही रस्ता करत नाही.
हो, तिथं काहीच नाही. हा,
बर.
मंजुरी तिकडे आहे, काम इकडे आहे.
अरे बापरे.
अशी परिस्थिती केली आहे.
तसे त्या क- जे कामाची वर्क ऑर्डर होती त्यावर काय लिहिले?
हा,
बारीक झाला.
इथं तर रुंदी कमी झाली.
मग
त्यावर काय लिहिले? कुठल्या रस्त्यासाठी निधी मंजुरी असेल?
कॅनल ते शेवळ पाहिजे, मग उमरात जे हद्द आहे ना तिथपर्यंत.
कॅनॉल ते शेवाळ पाईन.
शेवळ पाहिजे. शेवळ पाहिजे. हा, त्या स्पॉटला नाव आहे तिथल्या.
बर. तिथं रस्ता झालाच नाही हा.
नाही.
आणि हे आमदार अतुल बेनकेंचा निधी आहे का हा?
हो.
त्यांच्या का कानावर नाही घातलं का तुम्ही?
किती वेळा घालावा.
अरे बापरे, किती वेळा घाला मी, किती वेळा घातलं?
त्यांच्या नाही, पण त्यांचे जे मेन माणसं सुभाष हांडे,
कोण आहेत मेन? हा, सुभाष हांडे. अजून?
हा, तानाजी डुमरे सरपंच माजी.
बर. हे खामुंडीच गाव आहे ते का उमरच?
हा, खामणीमध्ये खामणीमध्ये
काय म्हणतात मग ते कानावर घातल्यावर?
झालाय मंजूर, नाही मंजूर झालाय. कुठं झालाय, काय झाले काय?
होईल होईल.
सरळ जायचं.
सहा सर्व.
म्हणजे जिथं मंजूर आहे तिथं केला नाही.
हा, या बघ, इथपर्यंत केलाय त्यांनी.
हा, इथं म्हणजे हा जो कालवा दिसतोय, कालव्यापर्यंत रस्ता दुसरा केलाय, पण खरी गरज इथं होती असं तुमचं म्हणणं आहे.
हा, इथं. हा, इथपर्यंत. ओके. हा हा, बघा तुम्ही.
आणि हा खडीकरण किती झालं होतं?
बाळासाहेब दांगटच्या पर्यटन पंच्याण्णव शहाण्णव साली.
एकोणीसशे पंच्याण्णव साली बाळासाहेब दांगट आमदार असताना कुठला हा रस्ता?
हो, ते उमरज शेवळ पाहिजे, उमरज खामणी उमरज असा.
खामुंडी ते उमरज हा रस्ता झालाय.
हा, इथं बघा स्पॉट भरला खड्डा.
जुना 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 राग.
आता इथे खड्डे एवढे आहेत आणि या रस्त्यावर खडीकरणाचा मंजुरी असताना भलत्याच ठिकाणी रस्ता केला असा शेतकऱ्यांचा आरोप आहे.
हो हो
तर तुम्हीच एकटे बोलताय.
हो, बघा हे खड्डे असे, हे खड्डे पुढे भरले बघा, खड्डे भरले तिथं.
हा हा, हे खड्डे का भरले? म्हणजे ऊसाच्या गाड्या जावं म्हणून शेतकऱ्यांनी पदरमोड करून केले.
ऊस, हा, ऊस काढायसाठी. हो हो, ते बघ इथं खड्डा बघा.
ठीक आहे, अजून कुठे मोठे खड्डे दाखवा.
आहे नाही काय पुढं आंब्याखाली.
हे बघ, इथं बघ.
हम्म, बराच मोठा खड्डा आहे तो. आता भरलाय माती टाकून. एकोणीसशे पंच्याण्णव पासून या रस्त्यावर एक रुपया सुद्धा खर्च केला नाही.
नाही.
पण त्या मानाने हा रस्ता ठीक आहे हो.
हो हो ना, त्यावेळेला क्वालिटी काम के कामाची.
जुनं काम चांगलं आहे असं म्हणावं म्हणावं लागेल. हा, त्यावेळी क्वालिटी मध्ये काम होत होतं, निधी कमी असताना देखील.
हां हां, पुढे पुढे ये ना जरा. नंतर घाल ना दोन मिनिटे. रस्ते रस्त्याचे जरा प्रॉब्लेम. हा, हे बघ.
तीस वर्षापूर्वीचा हा खडीकरणाचा फक्त रस्ता आहे, त्या मानाने सुस्थितीत आहे.
हा बघ, इथं एक खड्डा भर, इथं खोदून रस्ता खड्डा बरोबर.
हा, काय तुम्ही एकटेच जीव काढताय रस्त्यासाठी का काय आहे बाकीचे लोक बी तुमचे?
आहेत आहेत बाकीचे आहेत. हे बघ, इथं एक खड्डा भरला.
हम्म, आता हे गाड्या जावं म्हणून केले तुम्ही.
हो, ऊस काढायसाठी. हे बघ, इथं पुढं दोन्ही ठिकाणी भरलं.
आता हा रस्ता कुणी केलाय, म्हणजे सार्वजनिक बांधकामच्या याच्यात आहे का आपल्या ग्रामपंचायतीच्या याच्यात आहे हा रस्ता?
आता त्यावेळेला नाही सांगता येत.
अखत्यारीत हा का?
हां, आता इथं या खांबळ्यापाशी स्टॉप होत आहे, तिथून खाली उमरज लागतो.
बर, मग इथून खामुंडीची आज संपली, खांबळ्यापासून पुढं उमरज इथवर पुढं आहे का रस्ता?
हां हां हां, उमरज लागतो बस इथं आहे. पण तो आता तो मंजूर आहे, ते काम होत होईल चालू आता.
तो मंजूर आहे, म्हणजे तो जरी असाच आहे पण तो मंजूर आहे, त्याबाबत काही तुमची तक्रार नाही.
हां, नाही,
ठीक आहे. कोणाच घरी?
हे आमच्या शिंगोट्यांपैकीच
गोठे बँकी. ठीक आहे, काय हरकत नाही. नमस्कार बाबा, या. तर हे जे शेतकरी आहे शिंगोटे म्हणून, हे यांनी वारंवार आपल्याला संपर्क साधू होते का आमच्या रस्त्याची जरा वाईट अवस्था झालेली आहे. नमस्कार, या इकडे पुढे. काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
आमचं मागणी एकच आहे का आम्हाला रस्ता ब- चांगल्या हो- स्थितीत होणे एवढीच अपेक्षा आहे.
तुम्ही गाडीमध्ये सांगत होतात की रस्ता तिकडं निधी पडलाय, पण
हो, हां, मंजूर इकडं सांगितलं आम्हाला, मंजूर झाला आहे, मंजूर झाला आहे, पण अक्षरशः मंजुरी तिकडं काम चालू होऊन गेलं.
म्हणजे इथलं मंजुरी दा सांगण्यात आलं पण प्रत्यक्ष बोल तिकडे काम.
हो
मग तुम्ही जे कोणी काम करत होते त्यांना काय हरकत नाही केली?
हो, सरपंचाला आम्ही दोन वेळा वा- चार पाच वेळा रिक्वेस्ट केली बा रस्त्याचं काय प्रॉब्लेम आहे, तर रस्ता होईल का नाही होणार आहे, ते मी खड्डं भरतो ना, असं करतो आणि तसं करतो, मंजूर हा झाला आहे, काम काही होतच नाही. जवळ व सत्यवान डुमरे.
कोण सरपंच? म्हणजे ते उडवडीची उत्तर देतात असं तुमचं म्हणणं आहे.
हां हो, मागचा सरपंच होता त्यावेळेला असंच किती वेळा त्यांना रिक्वेस्ट केली रस्त्याच्या संदर्भात, कोणीच ते लक्ष देईना.
मग तुमचं म्हणणं काय शेवटचं?
मग रस्ता होणे एवढंच अपेक्षा आहे.
इथं आता श शेकडो लोक जाणे जाय करतात शॉर्टकट रस्ते असल्यामुळं हवेला सगळ्यांची कुचंबन होत राहते.
हं.
मग पावसाळ्यात गाडीच नेता येत नाही, मोटरसायकल नेता येत नाही, मोठी गाडी तर विषयच लांब.
पावसाळ्यात काय परिस्थिती असते?
दुसरी गोष्ट वाघाची भीती, या खड्ड्यांमुळं गाडी चालवायची कशी? वाघ तर बरं दिवसा दिव दिवसा रस्त्यावर येऊन बसतात. अशी
तु तुम्ही कोणत्या नेत्यांना वगैरे फोन करायचा नाही प्रयत्न केला का?
नाही प्रयत्न नाही त्यांचे. आता आहे जी माणसं आहेत त्यांना कॉन्टॅक्ट बराच वेळ केलेला आहे.
पण ती माणसं काय काम करत नाही.
नाही, तेव्हा ते निसं मंजूर आहे मंजूर आहे, पण कागदावर मंजूर आहे का तोंडावर मंजूर आहे काही कळायच मार्ग नाही.
किती शेतकरी ये जा करतात? बरीच शेती इथं.
श शंभर एक लोक आहेत ना इकडं उमरतचं जवळजवळ शंभर दीडशे घर आहेत सगळे जाय ह्या रस्त्याने असते.
हं.
ओतूर बा बाजारपेठ जवळ असते, पेट्रोल पंप, हो पेट्रोल पंप जवळ आहे.
पण प्रशासनाचं दुर्लक्ष आहे.
सगळ्या अडचणींना इथून ह्या रस्त्याशिवाय पर्यायच नाही.
आता आमदार अं, शरद सोनवणे आहेत.
हो,
काय त्यांना त्यांच्याकडे मागणी काय कराल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
मग रस्ता होऊ नये, सगळ्या शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होतील ही एवढीच अपेक्षा आहे. शेत प्रत्येकाला त्रास आहे ह्या रस्त्याचा. एवढं मला सांगा, गुडघे एवढ्या खड्ड्यातून गाडी समजा वाघ जर जवळ आला कशी गाडी न्यायची?
तुमचे स्थानिक नेते काय करतात?
काय आता सांगतात ती झालाय मंजूर करू, हेच चाललंय.
त्यांच्यावर तरी पण विश्वास ठेवता का तुम्ही?
आता ठेवलंच पाहिजे ना, मंजूर झालाय म्हणल्यावर अपेक्षा राहते ब चार या महिन्यात होईल नाही तर पुढच्या महिन्यात होईल, हीच अपेक्षा. अशा प्रॉब्लेम आहे रस्त्याने.
ठीक, धन्यवाद बाबा.
धन्यवाद, आभार.
परत सांगा रस्त्याचं नाव. उमरस ते श-
उमरस कॅ खामुंडी कॅनल ते उमरस शिव हा हा रस्ता एक किलोमीटर रस्ता.
हा रस्ता फक्त एक किलोमीटरचा रस्ता राहिलाय, त्याची डागडुजी व्हावी.
हो हो.